मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता, हो, की आम्हाला,
महाडिक.
नाही नाही
सुनील महाडिक.
हो, नाही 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 आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून
सध्या खांबे
हम्म.
शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
बरं.
एपीआय होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं.
हम्म.
मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असतील.
मग
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली, पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली आणि आम्ही तिथे
सव्वा आठला सव्वा आठला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही, जी बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं, हो, रिकामी होती.
अच्छा, रिकामी होती.
आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि त्या इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट होतो.
थोडं खाली घ्या, थोडं मोबाईल.
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. तर ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, तिच्या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो
नाही,
ते एक तर
पाटील.
मेंटल कंडिशन तिची,
चोवीस घंटे हात बंद राहिला,
हा.
हो,
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे जे लिहिलंय मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावरले सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिने, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं त्या बंकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ते आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो, तुम्ही मोबाईल मागे ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती दोन दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो. आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं मी रिक्वेस्ट होती की आता फलटणमध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती, साताऱ्याला जावं लागत होतं. मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडीसोबत, पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं आणि सकाळी सहा ते दुपारी दोन वाजवले फक्त एफ आय आर लिहायला, दोन पानाची, आठ ते दहा वेळा करेक्शन दिलं.
इकडे एफ I R साठी गुंतवलं,
पहिले पी एस I, मग पी I, मग ACP, मग डीवायएसपी, मग ऍडिशनल एसपी, एवढे लोक आले.
दहा वेळेस एफ I R पडला ताई, किती वेळेस? दहा वेळेस पडला.
दहा वेळा त्यांनी तो फाडला एफ I R, एवढे करेक्शन दिले.
सहाला सुरू केलेला दोन ला हातात पडला कागद आमच्या.
सहा ते दोन फक्त दोन पानाची एफ आय आर लिहायला त्यांनी जवळपास बारा आणि आठ आठ तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे, हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं डीवायएसपी विशाल खांबे सर आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल. मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय? त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि महाराष्ट्रातला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी अकरा पन्नास ए एम असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की अकरा पन्नास पी एम. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की अकरा पन्नास पी एम ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला आठ वाजता फोन करून सांगतायत. मग चार तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती अकरा पन्नास पी एम का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या झाली म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली सव्वा आठ वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण अकरा वाजून अठरा मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि एस I T साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता हो की आम्हाला
महाडिक, सुनील महाडिक.
नाही नाही सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
हम्म. बर.
एपीआय होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून. मग
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असतील.
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली, पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली आणि आम्ही तिथे
सव्वा आठला सव्वा आठला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये?
नाही नाही जे बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. मग आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि त्या इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट
थोडं खाली घ्या, थोडा मोबाईल,
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तुला सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो पाटील.
ते एक तर चोवीस घंटे हात बंद राहिला,
नाही, मेंटल कंडिशन तिची, हो,
हा
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे जे लिहिलंय मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावर सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिनं, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं चाकणकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल, आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ती आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो तुम्ही मोबाईल घ्या ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती दोन दिवसात कशा काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता, हो की आम्हाला,
महाडिक.
नाही नाही सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
हम्म बर.
एपीआय होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही, आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असतील.
मग
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली, पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली, आणि आम्ही तिथे
सव्वा आठला सव्वा आठला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही जे बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. मग आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि त्या इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट होतो.
थोडं खाली घ्या, थोडा मोबाईल.
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, तिच्या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो
ते एक तर चोवीस घंटे हात बंद राहिला,
नाही, मेंटल कंडिशन तिची, हो,
हा.
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे जे लिहिले मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावर सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिने, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं त्या बंकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल, आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ते आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो तुम्ही मोबाईल मध्ये घ्या ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती दोन दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो. आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं मी रिक्वेस्ट होती की आता फलटणमध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती, साताऱ्याला जावं लागत होतं. मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडीसोबत, पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं आणि सकाळी सहा ते दुपारी दोन वाजवले फक्त एफ आय आर लिहायला, दोन पानाची, आठ ते दहा वेळा करेक्शन दिलं.
इकडे एफ I R साठी बंद ठेवलं,
पहिले पी एस I, मग पी I, मग ACP, मग डीवायएसपी, मग ऍडिशनल एसपी, एवढे लोक आले.
दहा वेळेस एफ I R पडला ताई, किती वेळेस? दहा वेळेस पडला.
दहा वेळा त्यांनी तो फाडला एफ I R, एवढे करेक्शन दिले.
सहाला सुरू केलेला दोन ला हातात पडला कागद आमच्या.
सहा ते दोन फक्त दोन पानाची एफ आय आर लिहायला त्यांनी जवळपास बारा आणि आठ आठ तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे, हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं डीवायएसपी विशाल खांबे सर आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय, तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय? त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि महाराष्ट्रातला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल? तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी अकरा पन्नास ए एम असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की अकरा पन्नास पी एम. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की अकरा पन्नास पी एम ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला आठ वाजता फोन करून सांगतायत. मग चार तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती अकरा पन्नास पी एम का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या झाली म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली सव्वा आठ वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण अकरा वाजून अठरा मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि एस I T साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता हो की आम्हाला
महाडिक, सुनील महाडिक.
नाही नाही सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
हम्म. बरं.
एपीआय होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असतील.
मग
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली, पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली आणि आम्ही तिथे
सव्वा आठला सव्वा आठला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही, जे बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि त्या इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट होतो.
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही, पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
तर ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, ती या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे. फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो
नाही,
ते एक तर
पाटील.
मेंटल कंडिशन तिची,
चोवीस घंटे हात बंद राहिला,
हा
हो,
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे जे लिहिलंय मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावर सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिनं, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं चाकणकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल, आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ती आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो, तुम्ही मोबाईल मागे ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केलंय. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती दोन दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो. अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता, हो की आम्हाला,
महाडिक सुनील महाडिक.
नाही नाही सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
हम्म. बर.
एपीआय होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही, आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असते.
मग
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली, पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली, आणि आम्ही तिथे
सव्वा आठला सव्वा आठला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही, जी बॉडी जिथे ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं,
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं, हो रिकामी होती.
अच्छा, रिकामी होती.
आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली, आणि ते इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट
थोडं खाली घ्या, थोडा मोबाईल.
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. तर ते बोलतात की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतात की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, ती या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो पाटील.
ते एक तर चोवीस घंटे हात बंद राहिला,
नाही, मेंटल कंडिशन तिची, हो
हा
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे जे लिहिलंय मानसिक मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावर सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस त्यावेळेसची जी कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिने, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं तबंकरची बहीण जे बोलते तेच बोलते ती.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ती आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो, तुम्ही मोबाईल ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ती तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती दोन दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना, हाच मुद्दा उपस्थित होतो. आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं मी रिक्वेस्ट होती की आता फलटणमध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती, साताऱ्याला जावं लागत होतं. मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडीसोबत, पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं. आणि सकाळी सहा ते दुपारी दोन वाजवले फक्त एफ आय आर लिहायला, दोन पानाची, आठ ते दहा वेळा करेक्शन दिलं.
इकडे होऊन एफ I R साठी गुंतवलं,
पहिले पी एस I, मग पी I, मग एसीपी, मग डीवायएसपी, मग ऍडिशनल एसपी, एवढे लोक आले.
दहा वेळेस एफ I R पडला आहे. किती वेळेस? दहा वेळेस पडला.
दहा वेळा त्यांनी तो फाडला एफ I R, एवढे करेक्शन दिले.
सहाला सुरू केलेला, दोन ला हातात पडला कागद आमच्या.
सहा ते दोन फक्त दोन पानाची एफ आय आर लिहायला त्यांनी जवळपास बारा आणि आठ आठ तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे, हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं डीवायएसपी विशाल खांबे सर आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय, तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय? त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि महाराष्ट्रातला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी अकरा पन्नास ए एम असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की अकरा पन्नास पीएम. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात, जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की अकरा पन्नास पीएम ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला आठ वाजता फोन करून सांगतायत. मग चार तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून, मग तुम्ही त्या रिपोर्टवरती अकरा पन्नास पीएम का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या झाली म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली सव्वा आठ वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण अकरा वाजून अठरा मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना.
आणि एस I T साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता हो की आम्हाला
महाडिक सुनील महाडिक.
नाही नाही सध्या खांबे
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत,
हम्म. बरं.
एपीआय होती ती.
हा, तर त्यांना सांगितलं. मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून.
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असतील.
मग
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली, पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली आणि आम्ही तिथे
सव्वा आठला सव्वा आठला
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली, हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये? नाही नाही, जे बॉडी जिथं ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि ते इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट
थोडं खाली घ्या, थोडं मोबाईल
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं आहे ना.
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता, कारण मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये, तिच्या मुलीचं अक्षर नाहीये.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं तर सांगतो का, हे जे आहे लिहिलेलं तर
हा हा
थोडं खाली धरा हो पाटील.
ते एक तर चोवीस घंटे हात बंद राहिला,
नाही, मेंटल कंडिशन तिची, हो,
हा.
त्याच्यामुळे थोडीशी शाई पुसटशी झाली आणि हे प्रेशरमध्ये लिहिलेलं आहे. हे दिलेले मानसिक स्थितीमध्ये, कारण हे जे खुलासा पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावर सुसाईड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिलं, त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या, पण अक्षर तिचंच आहे.
मानसिक दबाव तिची त्यावेळेस तिची कंडिशन असेल ना,
चुका झालेल्या आहेत, खाडाखोड थोडी झालेली आहे, अक्षर वेगळं नाही, फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे तिनं, फुल टेन्शन मध्ये.
ते पण महिला आयोग अध्यक्ष बोलताना प्रेसमध्ये असं बोलते की जसं प्रभांकरची बहीण जे बोलते तेच बोलते.
कारण आत्महत्येस तिला प्रवृत्त केलंय ना. कारण तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं होतं, तेव्हा ती बोलली होती की भाऊबीजला मी घरी येईल आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती, माझाही पीजीला नंबर लागणार होता. ते आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजीच्या काउन्सिलिंगसाठी काय डॉक्युमेंट्स लागतील मला सांग.
अहो तुम्ही मोबाईल मागे ना.
मी तिला कास्ट सर्टिफिकेट इश्यू करायला सांगितले, ते तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले. मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजीला जाण्याचा, ती दोन दिवसात कसं काय आत्महत्या करू शकते ना? हाच मुद्दा उपस्थित होतो.
पेरेंटहुड का आपका सपना अब और भी करीब।
ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं आणि सकाळी सहा ते दुपारी दोन वाजवले फक्त एफ आय आर लिहायला, दोन पानाची.
इकडे एफ I R साठी म्हणतो
आठ ते दहा वेळा करेक्शन दिलं. पहिले पी एस I, मग पी I, मग ACP, मग डीवायएसपी, मग ऍडिशनल एसपी, एवढे लोक आले.
दहा वेळेस एफ I R पडला ताई. किती वेळेस? दहा वेळेस पडला.
दहा वेळा त्यांनी तो फाडला एफ I R, एवढे करेक्शन दिले.
सहाला सुरू केलेला दोन ला हातात पडला कागद आमच्या.
सहा ते दोन फक्त दोन पानाची एफ आय आर लिहायला त्यांनी जवळपास बारा आणि आठ आठ तास लावले.
तिकडे जाऊन द्यायचं नव्हतं ते.
का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं. मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या, इन कॅमेरा पाहिजे. हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय, डायरी मिळाली, अशा अफवा येत होत्या, तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं डीवायएसपी विशाल खांबे सर आहेत आता तपास अधिकारी, त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय.
त्याच्यात बी सगळ्या चुका आहेत.
तर ते बोलले तुम्हाला याचे कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही, तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही, तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या, ते पाहून देतो, तुम्हाला मी कळवेल. मग आम्ही तिथे गेलो. मग पहिली गोष्ट आम्ही ऑटोप्सी रिपोर्टची मागणी केली. ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही. मग ऑटोप्सी फॉरेन्सिक एक्सपर्टकडनं करण्याचा उपयोग काय? त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग. मग मी एक डॉक्टर आहे आणि महाराष्ट्रातला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत ते बरोबर बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी अकरा पन्नास ए एम असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिले की अकरा पन्नास पीएम. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की अकरा पन्नास पीएम ला त्यांना वाटतंय की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला आठ वाजता फोन करून सांगतायत. मग चार तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती अकरा पन्नास पीएम का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या झाली म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ती घटना आम्हाला कळाली सव्वा आठ वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण अकरा वाजून अठरा मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि एसआयटी साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय, कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता हो की आम्हाला
महाडिक, सुनील महाडिक.
नाही नाही सध्या खांबे.
हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून, अं, शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत, हा, तर त्यांना सांगितलं.
एपीआय होती ती.
मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते अ, शहर पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहिण्यासाठी म्हणून. मग म-
ह्या सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस तास तर आरामात उलटले असतील.
उलटे उलट
आरामात, कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली, समजा आपण एक वाजता कन्सिडर करू.
तुम्हाला संध्याकाळी सातला कळली.
हा, आम्हाला आठ वाजता कळली, सव्वा आठ वाजता कळाली.
सव्वा आठला सव्वा आठला
पोलिसांना सव्वा सातला कळाली, आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली आणि आम्ही तिथे पोहोचलो चार वाजता.
तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती.
बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूम मध्ये नेऊन ठेवलेली.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये?
हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
नाही नाही, जे बॉडी जिथं ठेवली होती
हा,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं
तिथं कोण कोण होतं तेव्हा?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती.
हो, रिकामी होती. मग आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि त्या इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट होतो.
हँगिंग आहे किंवा खाली उतरवतायत याचं काही पण
काहीच काहीच आम्हाला काहीच सांगितलं
त्याचं काहीच नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
नाही. तर ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियम.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत.